रोके तुझको आंधियां या जमीन और आसमां पाए।
औसाचे लोकप्रिय आमदार आदरणीय अभिमन्यू पवार साहेब दररोजचं दिवसभरातलं शेड्यूल प्रचंड बिझी असताना देखील सकाळी उठून कमीत कमी एक तास स्वतःसाठी वेळ देतात, व्यायाम करतात आणि स्वतःला स्ट्रॉंग बनण्याचं काम करतात. आपण त्यांना विचारूया की दिवसभरातलं शेड्यूल बिझी असताना देखील सकाळी उठून व्यायाम का करतात?
नाही, आपले आरोग्य आपली जबाबदारी हा अतिशय चांगला उपक्रम घेऊन आपण काम करताय आणि या माध्यमातून लातूरकरांना किंवा लातूर जिल्ह्यातील सर्व नागरिकांना व्यायामाचं महत्त्व पटवून देणे असेल किंवा व्यायाम करून घेणे असेल, हा अतिशय चांगला उपक्रम आपण करताय. याबद्दल मी आपलं अभिनंदन करतो आणि आपल्या या निमित्तानं आपल्या <clears throat> या बाईटमधून मी सगळ्यांना आव्हानही करतो की वेळ नाही, बिझी आहे या सबबीला काही अर्थ नाही. कितीही बिझी असेल तर आपण स्वतःसाठी एक तास वेळ दिलाच पाहिजे. मोठे मोठे अनिल अंबानी असतील, तुम्ही बघा रस्त्यावर रोज व्यायाम करतात. माननीय मोदीजी असतील, त्यांच्या इतकं तर प्रधान त्यांच्या इतकं तर बिझी कोणच नाही मोदीजी इतकं, तरी स्वतःसाठी एक तास वेळ देतात आणि आपण का देऊ शकत नाही? मी सुद्धा माझ्या व्यस्त शेड्यूलमधून सुद्धा मी रोज सकाळी एक तास सव्वा तास मी स्वतःला व्यायामासाठी देतो. आणि याचबरोबर माझं आणखी एक आव्हान आहे सगळ्या जनतेला की आपण साधारण चाळीशी पार केल्यानंतर प्रत्येकाने वर्षाला एकदा ऑल टेस्ट करून घ्याव्या, सगळ्या टेस्ट अगदी कार्डिओलॉजी सहित. आणि पन्नाशी पार केल्यानंतर तर सहा महिन्याला एकदा ऑल टेस्ट करून घ्याव्या आणि सगळ्या कार्डिओलॉजीवर करून घ्यावी. अनेकांना वाटतं की मी कधी दवाखान्यात गेलो नाही, मी कधी गोळी खाल्ली नाही, पण अचानक अटॅकातून माणूस जातो आणि अचानक अनेक अनेक रोग उद्भवतात. म्हणून माझी विनंती सगळ्या नागरिकांना आहे माझ्या या जिल्ह्यातल्या की आपण रेग्युलरली ऑल चेकअप करून घेणं आवश्यक आहे आणि याचबरोबर नियमित व्यायाम रोज एक तास स्वतःला देणं अत्यंत आवश्यक आहे. यासाठी आपण फॉलो करावं. या उपक्रमाला मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सर, बरेच नागरिक लोक म्हणजे वेळ नाही, अनेक अडचणी सांगतात की मी खूप बिझी आहे, व्यवसायाचं टेन्शन आहे, पण तुम्ही एवढं दिवसभरात बिझी असताना देखील सकाळी उठण्यास उठून व्यायाम करण्याचा कसा तुम्ही निर्धार केला आहे?
वेळ वेळ तर नसतोच, वेळ काढावा लागतो. मग अनेक लोक रात्री पार्टीला जातात, त्यावेळेस वेळ कसा असतो? ज्यावेळेस पार्टीला बसतात दोन दोन तास बसतात एका जागेवर, त्यावेळेस बरा वेळ असतो.
बरोबर आहे.
तो तर काय म्हणजे एन्जॉयचा पार्ट आहे, पण लाईफ आरोग्यावर, हेल्थ is wealth असं म्हटलेलं आहे आणि हेल्थ खूप आवश्यक आहे. हेल्थ मेंटेन करण्याची खूप गरज आहे. त्याच्यामुळं आपण वेळ नाही ही बिलकुल मी ह्याला मान्यता देऊ शकत नाही. माननीय मोदीजींना ना अंबानीसारख्या लोकांना वेळ असेल तर तुम्ही आम्ही किती मोठे आहोत, त्यांच्यापेक्षा मोठे आहोत का याचा विचार करण्याची आवश्यकता आहे.
साहेब, आपला खरंच खूप खूप धन्यवाद, कारण की आपण शेड्यूल बिझी असताना देखील व्यायाम करता. आपला आदर्श भारतातील सर्व नागरिक घेतलं पाहिजे आणि स्वतःला स्ट्रॉंग बनलं पाहिजे.
धन्यवाद.
जय हिंद, जय भारत.